नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजच्या वाळवण रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत नाचणीचे पापड. तर अगदी सोपी पद्धत आहे. तर बऱ्याच जणींना खूप अवघड असे वाटते, पण काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळा पाण्याचे प्रमाण नाही समजले की पापड चिरत्यात किंवा वाळल्याच्या नंतर तुकडे जरी पडतात. तर एकदम परफेक्ट प्रमाणात आज मी तुम्हाला नाचणीचे पापडची रेसिपी शेअर करणार आहे. अजिबात तुमचे पापड चिरणार नाहीत, छान असे पापड तयार होतील. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ नाही घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आज इथं आपण नाचणीचे म्हणजेच नागलीचे पापड बनवणार आहे. तर त्यासाठी इथं मी 1 किलो एवढी नाचणी घेतलेली आहे. तर चांगल्या प्रतीची आपल्याला नाचणी घ्यायची आहे. तर मी 1 किलो एवढी घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये बराच कचरा किंवा घाण असते, तर आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि खडे पण असतात, पण खडे निवडणे जरा अवघड जातं, त्याच्यामुळे आता आपण हे निवडू शकत नाही. नंतर तुम्हाला सांगते कसे काढायचे. आता सगळ्यात पहिले आपल्याला ह्याच्यात भरपूर असं पाणी घालून हे जी नाचणी आहे तर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे अशा हाताने चोळून चोळून हे आपल्याला नाचणी आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर बघू शकता किती घाण पाणी वरती आहे, भरपूर असं त्याचा कचरा आहे. आणि स्वच्छ हाताने चोळून घ्यायचे आहे. बघू शकता की आता मी 2-3 पाण्याने ही जी नाचणी आहे ती चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला ही नाचणी आहे ती झाकून ठेवायची आहे. आता हे आपल्याला लगेच वापरायची नाही, तर असे 2 दिवसांनी आपल्याला झाकून ठेवायचे आहे आणि चांगले उबदार ठिकाणी ठेवा, म्हणजे चांगली अशी नाचणी आपली भिजेल. तर चला आता मी 2 दिवसांनी तुम्हाला दाखवते. 2 दिवस झालेला आहे आणि हा तिसरा दिवस आहे. तर बघू शकता आपली नाचणी आहे ती छान अशी भिजलेली आहे, वरती असा फेस आलेला आहे, मस्त अशी फुललेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. हे आता मी नाचणी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे, 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे चाळण घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये आपल्याला ही नागली आहे ती काढून घ्यायची आहे. आता इथं तुम्हाला एक मी ट्रिक सांगत आहे, जे की खडे खाली राहतील आणि आपली नाचणी आहे ते वरच्यावर छान अशी निघेल. तर आपल्याला असं ओतायची नाही, तर हाताने अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, वरच्यावर आपली ही नाचणी आहे ती छान अशी निवडून येते आणि जे पण काही खडा एखादा वगैरे राहिला असेल तर तो निघून जातो. तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळी नाचणी आहे ते चाळणीमध्ये काढून घेणार आहे. तर चाळणीमध्येच काढायची, जेणेकरून जे पण एक्स्ट्राचं पाणी असतं ना तर ते निघून जातं. तर चला मी सगळे अशीच नाचणी काढून घेते. इथं आता मी संपूर्ण जी नाचणी आहे ते अशा प्रकारे काढून घेतलेली आहे. आता आपल्याला इथं 5 मिनिटांसाठी असं ह्याच्यातलं पाणी आहे ते नितळून घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला पुढची प्रोसेस सांगत आहे. ह्याच्यामधलं पूर्ण पाणी नितळलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे आता मी एक भांडं घेतलेलं आहे आणि भांड्यामध्ये आपल्याला आता हे ओढणी आहे ते टाकून घ्यायचे आहे. तर सुती कापड घ्यायचं आहे. सुती कापड घेतल्यामुळे काय होतं, छान असं आपल्या नाचणीला मोड येतात. तर अशा प्रकारे मी सुती कापड घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये हे नाचणी आहे ती घालून घ्यायची आहे.
आता ह्याचे आपल्याला असे गाठण बांधून ठेवायचं आहे. तर इथं आता आपल्याला जरा ओलसरीच असताना अशी ठेवा, म्हणजे छान असं आपल्याला मोड येतील. तर जास्त पण नाही आलं तर चालतंय, पण अशा प्रकारे बांधून ठेवा. आणि इथं आता असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान असं मोड येतील. आणि उबदार ठिकाणी आपल्याला हे ठेवायचं आहे. उबदार ठिकाणी ठेवल्यामुळं काय होतं, छान असं आपल्या नाचणीला मोड येतात. आता ही जी नाचणी आहे ना ते आपल्याला अशीच 10 तासासाठी ठेवून द्यायची आहे. 10 तासांनी मग तुम्हाला नंतर दाखवते की कशी त्याला मोड आलेले आहेत. इथं बघू शकता आता 10 तास झालेले आहेत. आता हे आपण सोडून बघूया नाचणीला कसे मोड आलेत ते. तर इथं बघू शकता, तुम्हाला जवळून दाखवते. तर अशा प्रकारे बारीक असे त्याला मोड आलेले आहेत. तर जास्त पण मोड नाही आणायचे आपल्याला, अशा प्रकारचे मोड आणायचे आहेत. तर छान असे त्याला मोड आलेले आहेत. आता इथं आपल्याला हे जी नागली आहे ना ती सुती कपड्यावर सुकवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आता कपड्यावर ओतून आपल्याला हे जी नाचणी आहे ती अशीच फॅनखाली सुकवायची आहे. उन्हात वाळवू नका, फॅनखाली सुकवून घ्या. जर का तुम्हाला वाळवायचे असेल तर कवळ्या उन्हातच वाळवा, पण शक्य असेल तर घरातच फॅनखाली सुकवा. जास्त कडकडीत वाळले तर आपले पापड आहे ते व्यवस्थित असे येत नाहीत आणि त्याचं पीठ पण छान असं तयार होत नाही. आता इथं मी अशीच ही जी नाचणी आहे ती फॅनखाली सुकवून घेते. ही नाचणी आता मी फॅनखाली चांगली सुकवून घेतलेली आहे. आता ही आपल्याला गिरणीतून दळून आणायची आहे. तर चला आता मी ही गिरणीतून दळून आणते. इथं बघू शकता हे जे मी नाचणीचं पीठ आहे ना आता गिरणीमधून दळून आणलेलं आहे. पण इथं तुम्हाला बघू शकता असं जरा वरती जो कोंडा असतो ना तो दिसत आहे आणि आपल्याला हा कोंडा घ्यायचा नाही, फक्त पीठ आहे ते घ्यायचं आहे. आता इथं काय करायचं आपल्याला, आता हे जे पीठ आहे ते आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं असं मी घमेलं घेतलेलं आहे आणि त्याला असं एक कापड बांधलेलं आहे. आता ह्या कापडावरती आपल्याला हे पीठ घालायचं आहे. तर एकदम घालू नका, थोडं थोडं करून आपल्याला हे पीठ आहे ते असं वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपलं जे पीठ आहे ते छान असं मिळतं आणि जो कोंडा असतो ना वरचा तर तो निघून जातो. तर चाळणीनं चाळता आपल्याला असं वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं व्हिडिओमध्ये मी करते ना तशा प्रकारे आपल्याला हे वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता अशा प्रकारे मी हे वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे पीठ. तर एवढा आपला एक डबा एवढा हे पीठ निघलेलं आहे आणि जो कोंडा असतो ना तर तो एवढा निघलेला आहे. तर हा कोंडा आपल्याला टाकून द्यायचा नाही. ह्याचासुद्धा मी तुम्हाला कशा प्रकारे वापर करायचा आहे ते सांगणार आहे. तर ह्याच्यामध्येच तुम्ही अजून तांदूळ घेऊन दळून आणू शकता किंवा मिक्सरमध्ये काढू शकता आणि परत ह्याचे पापड करू शकता. तर हे तर मी तुम्हाला नंतर ह्याचा उपयोग सांगेनच अजून कशासाठी करायचा आहे. आता हे आपण बाजूला साईडला ठेवून देऊया. आता इथं मी एक पीठ एवढा डबा भरलेला आहे. तर आपल्याला जेवढं पीठ घ्यायचं आहे ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे तर मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि जे पाण्याचे प्रमाण आहे ते घेऊन दाखवते.
आता इथं बघू शकता मी जेवढं पीठ घेतलेलं तेवढाच एक डबा एवढं पाणी घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला जाडबुडाचं असं पातेलं घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचं मी जाडबुडाचं पातेलं घेतलेलं आहे. आता ह्याच्या आपण उकड काढून घेऊया. उकड काढण्यासाठी इथं आता मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण हे जे पाणी आहे त्याच्यात घालून घेऊया. तर इथं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथं अजून थोडंसं पाणी आहे ते गरम करायला ठेवू शकता. म्हणजे काय होतं, पीठ कशा प्रकारे असतं ते आपल्याला माहीत नसताना नागली, तर त्याच्यामुळे जास्त तुम्ही पाणी घालू शकता. इथं मी अजून एक्स्ट्रा एवढं हे अर्धा ग्लास पाणी घालून घेते. नंतर मी गरम पाणी काढून घेणार आहे, पण आता सध्या टाकून ठेवते. आता ह्याच्यामध्येच आपल्याला काय काय जिन्नस घालायचे तुम्हाला सांगते. तर इथं बघू शकता अशा प्रकारे मी मसाला करून घेतलेला आहे. इथं मी जिरे हे जरासे जाडसर भरडून घेतलेले आहेत. पापडखार 1 चमचा घेतलेला आहे. बडीशेप अशी जाडसर भरडून घेतलेले आहे. हिंग घेतलेला आहे 1 चमचा. मोठे तीळ घेतलेले आहे 2 मोठे चमचे आणि मीठ घेतलेलं आहे 1 चमचा, चवीनुसार घालायचं आहे. आता हे सगळे असे जिन्नस आपल्याला ह्याच्यात घालायचे आहेत. आता ह्या पाण्याला आपल्याला छान असे खळखळून उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आवल्याचं आपल्याला मग ते पीठ आहे ते घालायचं आहे. तर आता चला उकळी येऊन देऊया पाण्याला. इथं आपलं पाणी छान उकळलेलं आहे. आता हे जे आपल्याला पीठ आहे ते घालून घ्यायचं आहे. आता इथं मी गॅसची फ्लेम कमीच केलेली आहे. आता हे पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला हलवायचं नाही, तर असंच ठेवून द्यायचं आहे. बघू शकता असंच पसरवून घ्यायचं आहे. आता इथं असं या लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला असं होल पाडून घ्यायचं आहे असं त्याला. आता आपल्याला हे असं झाकून ठेवायचं आहे आणि झाकून ठेवून आपल्याला 5 मिनटं असंच ठेवायचं आहे आणि मग 5 मिनटं उघडून परत आपल्याला हलवून बघायचं आहे. तर चला असंच 5 मिनटं ठेवून देते. 5 मिनटं झाले, आपण आता उघडून बघूया. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला असं लाटण्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं की गुठळ्या होत नाहीत. आता हे पीठ आपल्याला एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर नाचणीचे पापड करताना पीठ शिजवणं खूप महत्त्वाचं आहे. जर का तुम्ही पीठ चांगलं शिजवलं नाही तर ते चिरू शकतात किंवा तुकडे वाळल्याच्या नंतर तुकडे पडू शकतात. त्याच्यामुळे एक काळजी घ्यायची आहे की पिठाला पाणी परफेक्ट आणि पीठ चांगलं शिजलं पाहिजे.
आता छान असं आता मी मिक्स करून घेतलेलं आहे, अजिबात गुठळ्या वगैरे काही नाही आणि छान असं आपलं पाणी पण परफेक्ट असं पडलेलं आहे. आता जे पण एक्स्ट्राचं ह्या उलटण्या लाटण्याला आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता जे पण साईडचं पण आहे ना तर ते आपल्याला असं एक जागी करायचं आहे, जेणेकरून काय होतं शिजायला पण आपल्याला छान असं मदत होते आणि छान असं शिजतं पण. जे पण कडेला लागलेलं आहे ना त्याचं मदत घ्यायचं आहे, असं पसरवून घ्यायचं आहे. आता इथं अशा प्रकारे मी सुती असं नॅपकिन घेतलेलं आहे, ओला करून घेतलेला आहे नॅपकिन. आता हा जो नॅपकिन आहे तो आपल्याला ह्याच्यावरती असं ठेवायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं आपलं पीठ आहे ते एकसारखं असं शिजलं जातं. आता परत आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि 7 मिनिटासाठी असं शिजवून घ्यायचं आहे. इथं आता 7 मिनिटं झालेले आहेत. आता आपण उघडून बघूया आणि आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. तर बघू शकता कसं पीठ फुगलेलं आहे ते. आता आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता हे परत आपल्याला 5 ते 6 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. 6 ते 7 परत मिनटं झालेले आहेत आणि आता आपण इथं उघडून बघूया पीठ आपलं कसं झालेलं आहे. तर आता इथं बघू शकता हे जे पीठ आहे जास्त असं घट्ट झालेलं आहे, मस्त असं त्याचं टेक्स्चर झालेलं आहे. हात लावत आहे तर अजिबात हाताला चिटकत नाही, याचा अर्थ जे आपलं पीठ आहे ते छान असं शिजलेलं आहे. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता हे जे पीठ आहे ते आपलं पापड करण्यासाठी तयार झालेलं आहे. आता इथं मी रोटी मेकर घेतलेला आहे आणि त्याच्यावर असं प्लॅस्टिकचा पेपर घेतलेला आहे आणि त्याला तेल लावलेलं आहे. आता इथं आपल्याला अशा प्रकारे गोळी घ्यायची आहे आणि लगेचच आपल्याला पापड तयार करायला घ्यायचे आहेत. आणि प्रत्येक वेळेस आपण पीठ घेतो ना त्यावेळेस झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून गार होणार नाही. गार झाल्यावर पटपट असे पापड होत नाहीत. आता इथं अशा प्रकारे परत त्याच्यावर पॉलिथिन टाकायचे आहे आणि प्रेस करायचं आहे. तर एकदाच प्रेस करा, छान असा आपला पापड पसरला जातो. तर इथं तुम्हाला असे मशीन नसेल तर तुम्ही हाताने किंवा लाटण्याने सुद्धा असे लाटून घेऊ शकता. तर बघू शकता छान आपला पापड तयार झालेला आहे, अजिबात चिरलेला वगैरे नाही. आता इथं मी असं प्लॅस्टिकच पेपर हातरलेला आहे, त्याच्यावर टाकून घेते. तर चला आता मी सगळे असे असे पापड आहे ते बनवून घेते. इथं माझे सगळे पापड आहे ते बनवून झालेले आहे. तर बघू शकता मस्त असं झालेलं आहे, अजिबात चिरले वगैरे नाहीत, छान असे झालेले आहेत. तर इथं 1 किलोमध्ये बरोबर माझे 70 ते 80 हे पापड तयार झालेले आहेत. तर आता इथं आपल्याला घरातच असे सुकवून घ्यायचे आहेत आणि मग नंतर उन्हामध्ये वाळवायचे आहेत. तर घरात छान सुकले की आपल्याला उन्हामध्ये वाळवायचे आहेत. तर चला मी आता उन्हामध्ये वाळवून घेते 1-2 दिवसासाठी, मग दाखवते. इथं बघू शकता आपले नाचणीचे पापड तयार झालेले आहेत, मस्त असे चमकत आहेत आणि मस्त असे वाळलेले आहेत. तर बघू शकता त्याची शाईन बघू शकता, छान असे वाळलेले आहेत आणि छान असे आपले पापड झालेले आहेत, अजिबात चिरले वगैरे नाहीत. तर मस्त असे झालेले आहेत.
आता इथं आपण हे जे पापड आहेत ना तर तळून बघूया. तर बघू शकता कलर पण मस्त आलेला आहे. तर आपल्या इथं एका किलोमध्ये 70 ते 80 असे हे पापड तयार होतात. तर साईजला तुमच्या आहे जी तुम्ही गोळी किती छोटी घेताय मोठी घेताय त्याच्यानुसार तुम्ही त्याची साईज ठरवू शकता. तर चला आपण आता हा पापड तळून घेऊया.
पापड तळण्यासाठी तर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता पापड टाकून बघूया आपण. तर बघू शकता मस्त असा फुललेला आहे.
इथं आता मी असे असे पापड आहे ते 2-3 तळून घेते. इथं आपण जिरे आणि बडीशेप भाजून असे बारीक असे करून टाकले होते ना, त्याच्यामुळे छान असे आपल्या पापडाला टेस्ट येते. तर नक्की तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे पापड आहे ते करून बघा, खूप छान असे होतात. हिंग पण आवश्यक घाला जेणेकरून आपल्याला पापडाला छान अशी टेस्ट येते. तर चला मी असे असे पापड आहे ते तळून घेते. तर ते बघू शकता मी तळून घेतलेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाहीत. तर बघू शकता अजिबात हाताला तेल लागत नाही आणि छान असे खुसखुशीत झालेले आहेत. बघू शकता मस्त असे कुरकुरीत खुसखुशीत झालेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तसेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.